नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याकडे असं म्हणतात की कुत्र्याला जर दगड मारला तर ते कुत्रं त्या दगडाचा चावा घेतं. कोणी दगड मारलाय त्याचा शोध घेऊन त्याच्या पाठीमागचा हात कुठला आहे, त्याचा हेतू कुठला, इतकी बुद्धी कुत्र्याला नसते. तशा पद्धतीनं असं झालेलं. जेव्हा जेव्हा आम्ही इंडिया आघाडीवरती, राहुल गांधीवरती टीका करतो तेव्हा त्या टीकेच्या संदर्भामध्ये त्या टीकेवरतीच पुन्हा ही टीका करत बसणे, खरं तर ही टीका का होते आहे, कशामुळे होते आहे, इंडिया आघाडी असो किंवा राहुल गांधीचं नेतृत्व असो किंवा आधीपासून मी तुम्हाला सांगतो, जेव्हा हे सोशल मीडिया आलेलं सुद्धा नव्हतं आणि दोन हजार चारला जेव्हा पहिल्यांदा सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली युपीए तयार झालं, युपीए निवडणुकीच्या निकालाच्या नंतर केवळ भाजप विरोधासाठी तयार झालेली आघाडी लक्षात घ्या, ही निवडणूक पूर्व आघाडी नाही. मी आत्ताच पुढचा विषय सांगायच्या आधी तुम्हाला मी स्पष्ट करतो, मध्य प्रदेशमध्ये पंचमढीच्या अधिवेशनामध्ये Congress चा ठराव आहे एकला चलो रे. सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली Congress आल्याच्या नंतर कुठलंही यश मिळत नव्हतं, तरी सुद्धा त्या सीताराम केसरींना बदनाम केलं गेलं, शरद पवारांनी टीका केली म्हणून त्यांना पक्षातून काढून टाकलं, एवढं केलं तरी यश प्राप्त होत नव्हतं. आणि तरीही Congress ने तेव्हा असा ठराव केलेला आहे पंचमढीच्या अधिवेशनामध्ये, एकला चलो रे, कोणाबरोबर युती आघाडी करायची नाही. मग ही पश्चात बुद्धी केव्हा झाली आणि ही त्यांना झाली असं नाही, फक्त भाजपच्या विरोधातले तेव्हा तर मोदी अमित शाह नव्हतेच कुठं चित्रामध्ये, वाजपेयींचं सरकार होतं, वाजपेयी आणि आडवाणी होते, त्यांच्या विरोधामध्ये म्हणून डाव्यांनी त्यांचे कधी नव्हते ते पहिल्यांदाच बासष्ट त्रेसष्ट इतके आमदार खासदार निवडून आलेले होते, त्यांनी केवळ त्यांच्या असलेल्या भाजप द्वेषापोटी Congress ला बाहेरून पाठिंबा द्यायचं ठरवलं, त्यानंतर ते युपीए तयार झालेले. म्हणजे जे युपीएचं टिमकी गाजवतात त्यांनी हे लक्षात घ्यावं. नंतर मग दोन हजार नऊला डाव्यांनी पाठिंबा कसा काढला आणि ते तरीही मनमोहन सरकार तरलं आणि पुढच्या निवडणुकीमध्ये त्या डाव्यांचा सपाचाट झाला आणि ती मतं सगळी म्हणजे ते आमदारांचा तेवढा आकडा जो आहे तो Congress चा वाढून Congress एकशे त्रेचाळीस वरून दोनशे चार पाच वरती गेली काहीतरी. म्हणजे तरीही युपीए नावाची गोष्ट निवडणूक पूर्व युती अशी स झालेली नव्हती. केवळ तेव्हा भाजपच्या विरोधामध्ये असल्यामुळे तुम्ही काही ना काहीतरी जोडतोड करायचे. दोन हजार चौदाला पहिल्यांदा हे भांडं फुटलं एकदाच. भाजपला स्वतःच स्वतःच प्रत्यक्ष बहुमत संसदेमध्ये प्राप्त झालं. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जे Congress ला होतं त्याच्यानंतर दोन हजार चौदाला तीस वर्षाच्या नंतर जवळपास भाजप हा पहिला पक्ष आहे की ज्याला स्वतःचं बहुमत संसदेमध्ये प्राप्त झालं.
त्यांनी एन डी ए केलेलं होतं. एन डी ए ही आघाडी त्यांनी निवडणूक पूर्व युती करून चार असो, नऊ असो, चौदा असो ना नेहमी राहिलेली लक्षात घ्या. त्यांना नंतर पाठिंबा देणारे दुसरे काही पक्ष असतील ती गोष्ट वेगळी. दोन हजार चौदा भाजपला स्वतःला बहुमत मिळालं, दोन हजार एकोणीस भाजपला स्वतःला बहुमत मिळालं, दोन हजार चोवीसही एन डी ए आघाडीला जी निवडणूक पूर्व युती होती ती सांगतोय मी तुम्हाला, नंतर पाठिंबा देणारे लोक वेगळे. ह्याच्या नेमकं विरोधामध्ये तुम्ही आधी यू पी ए केलं, यू पी ए टू केलं, त्याच्यानंतर इंडी आघाडी केली. त्याच्या नावापासूनचा जो आमचा आक्षेप होता की हे कुठलाही विचार करून होत नाहीये, किंवा ते महात्मा फुले ज्याला म्हणायचं भारतीय सगळे अठरा पगड जाती म्हणजे अठरा धान्याचं कडबोळं कसं आहे, एक जिन्सी होत नाहीये ते, तसंही एक जिन्सी होत नाही. तेव्हा आमच्या वतीच टीका व्हायची की तुम्हाला ठरून ठरूनच टीका करायची, तुम्हाला काही चांगलं देखवतच नाही. आत्ताचा जो पुरावा समोर आलेला आहे, ज्याच्यासाठी मी हा सगळा विषय तुमच्या समोर ठेवतोय, तर इंडी आघाडीतले तथाकथित चार Congress च्या शिवायचे मोठ्या पक्षांनी उघड उघड बंड आता पुकारलेला आहे, ते राहुल गांधीच्या नालायक नेतृत्वाच्या विरोधात. Congress वाले घरचं लाडवलेलं पोट्ट आहे त्याचं कौतुक करतील, ते शेफारून जाईल, त्याला शेफारून जाईल, त्याला घोड्यावर बसवतील, त्यांचा प्रश्न आहे. पण पाठिंबा देणाऱ्यांचा सगळ्यात पहिल्यांदा ममता दिदींनी सांगितलं की बाबा मी नेतृत्व करायला तयार आहे इंडिया आघाडीचं. मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी Congress ला हाकलून लावलं होतं आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती, त्यांना त्याचा फायदा झाला, एकोणतीस जागा त्यांच्या खासदारकीच्या निवडून आल्या. त्याच्यानंतर नंबर दोन, समाजवादी पक्ष ज्यांचे सदतीस खासदार आहेत त्यांनी सांगितलं मागच्या आत्ताच्या पोटनिवडणुकीतच Congress ला आम्ही एकही जागा देत नाही, दोन जागा द्यायला तयार आहोत, ते आमच्या चिन्हावर लढणार असतील तर. म्हणजे आम्हाला Congress नको, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आम आदमी पक्ष त्याच्यातला तिसरा पक्ष, तो संख्येनं चारच खासदार आहेत त्यांचे, पण राष्ट्रीय पक्ष म्हणून त्याला आता मान्यता आहे. त्या पक्षानं सुद्धा सांगितलं की आम्ही इंडिया आघाडीत राहणार नाही, आम्हाला आमची Delhi ची विधानसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवायची. चौथा पक्ष शरद पवारांची जी काय राष्ट्रवादी Congress आहे, जिथे आठ सध्या खासदार संसदेमध्ये आहेत. पवारांनी सुद्धा ममता दिदींच्या नेतृत्वाखाली जर काही आघाडी उघडणार असेल तर चांगलीच गोष्ट आहे म्हणून सरळ सरळ Congress वर लाता मारलेली आहे. पवार कसं फ्लिपफ्लॉप बाजू बदलतात ती गोष्ट वेगळी, म्हणजे Congress पडकी हवाली हवेली म्हणायचं, नंतर Congress मध्ये सगळे बाकी स्थानिक पक्षांनी प्रादेशिक पक्षांनी कसं विलीन व्हावं असं म्हणायचं, आणि आता परत पुन्हा एकदा ममता बॅनर्जीच्या पाठीमागं सगळ्यांनी जायचं, म्हणजे हे चालत राहणार आहे. उरले सुरले आपल्या the great world best C M असलेले घरकोंबडे उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं की आम्ही ममता बॅनर्जीच्या आघा नेतृत्वाखालच्या आघाडीला कसा पाठिंबा देणार आहोत. Congress ॲरोगंट आहे, Congress चं नेतृत्व, त्याच्यानंतर ओव्हर कॉन्फिडन्स, अति विश्वास आहे त्यांना वगैरे वगैरे, काय बोलायचं ते आता कमी जास्त. तरी ते संजय राऊत आता आजकाल फार कमी बडबड करायला लागलेत, म्हणून आम्हीच दुःखात आहेत, कारण की ते बोलले तरच काहीतरी Video करता येतात, विषय सापडतात.
इंडी आघाडीचा हा जो स्थापनेपासूनचा प्रॉब्लेम आहे, अगदी नावापासूनचा, परदेशामध्ये पण ह्याची टिंगल केल्या गेलेली आहे. राहुल गांधींना कुठलेही प्रश्न जर जाहीर याच्यामध्ये विचारले तर उत्तर देता येत नाहीत. पत्रकार परिषदेमध्ये एखाद दुसरा सुद्धा पत्रकार त्यांचं वस्त्रहरण करायला कसा पुरेसा असतो वारंवार सिद्ध झालेलं आहे. पण Congress वाल्यांना त्यांना घोड्यावर बसवायचंच आहे. हे Congress वाल्यांचा प्रश्न आहे ना, बाकीच्यांचा असू शकत नाही. आता प्रत्यक्ष इंडी आघाडीतल्या पक्षांनीच यापूर्वी सुद्धा चंद्रबाबू नायडू बाहेर पडले, नितीश कुमार बाहेर पडले, हे सगळे इंडी आघाडीमध्येच होते. हे बाहेर पडले, हे Congress चे मूळचे घटक असलेले नंतर बाहेर पडलेल्या ममता बॅनर्जी असो किंवा शरद पवार असो, हे दोघंही जेव्हा आता उघड उघड विरोधाची भाषा करतायत, जी ट्वेंटी थ्री नावाच्या ज्येष्ठ तेवीस नेत्यांनी यापूर्वीच पत्र लिहिलेलं होतं. गांधी घराण्याचा हा जो रोग जडलेला आहे आणि जोपर्यंत हा कॅन्सरची गाठ दुरुस्त होत नाही तोपर्यंत बाकीची Congress दुरुस्त होऊ शकत नाही. म्हणजे आता परिस्थिती अशी झालेली आहे की जोपर्यंत Congress म्हणून सध्या जी काही आहे तिची जी वर्किंग कमिटी आहे तिच्यातून पहिले हे तीन गांधी काढले जात नाहीत. प्रियंका गांधी, प्रियंका वाड्रा गांधी, त्याच्यानंतर सोनिया गांधी आणि राहुल गांधी, तोपर्यंत म्हणजे ही जी सगळी तिघाडी तिथं बसून बिघाडी करते आहे त्याच्याशिवाय Congress ची परिस्थिती सुधरू शकत नाही. किंवा Congress नं काय करायचं त्यांचं त्यांनी पाहावं, पण बाकीचे जे पक्ष आहेत इंडिया आघाडीतलं सांगतो मी, ह्याच्यात भाजपबद्दलचं मधलं कोण काय बोललं आणि त्या दृष्टीनं तर काहीच सांगत नाही. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी केलेला आरोप की आता हे जिंकत नाहीयेत. वारंवार सलग एकोणऐंशी निवडणूक, एकोणनव्वद निवडणुका आठावर नऊ राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली Congress हारलेली. मग त्या केंद्रातल्या असो किंवा राज्यातल्या विधानसभेच्या असो. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांना गृहीत धरतात. अगदी आम्ही यापूर्वी पण लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी राहुल गांधी कोल्हापूरला आले तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांना बरोबर घेतलेलं नव्हतं आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही असं दाखवून दिलं होतं जेव्हा आमच्यावर टीका झाली की मोदी जेव्हा येतात तेव्हा एका बाजूला एकनाथ शिंदे आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांना जरूर बरोबर घेतात Maharashtra मध्ये प्रचार करत असताना. हे आम्ही यांच्या बरोबर आहे तसं दृश्य स्वरूपामधला परिणाम ते आपल्या मतदारावरती दाखवतात, जे की राहुल गांधीला जमलेलं नाही. हे सगळे मतभेद आता समोर येत आहेत. म्हणून म्हणलं ना की तुम्ही त्या गाढवाला किती वेळा घोडा म्हणा, ते जर गाढव आहे तर त्याचा घोडा होतच नसतो, ते लात मारल्याशिवाय राहत नाही. म्हणजे तुम्ही सत्य नाकारू शकता पण सत्याचे परिणाम नाकारू शकत नाही असं जे म्हटलं जातं ना, तसं हे झालेलं आहे. यांनी गाढव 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 जे होतं त्याला घोडा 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 म्हणायचा प्रयत्न केला, ते काही घोडा बनलाच नाही. सलग तीन निवडणुका झाल्या, केंद्रामध्ये विरोधी आघाडीला सत्ता प्राप्त करता नाही आले. म्हणून आता त्या इंडिया आघाडीतलेच बाकीचे पक्ष हे आम्ही भाजपमधलं सांगत नाहीयेत किंवा आम्हाला समजा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला जे ट्रोलिंग केलं जातं की हे सगळे गोदी मीडिया आहे, चाळीस पैसेवाले, कबूल.
अरे पण हे आम्ही म्हणलेलं नाहीये. ममता बॅनर्जीला विचारा काय चालू आहे ते. अरविंद जगताप, अरविंद आझाद काय आपले ते केजरीवाल जे आहेत त्या अरविंद केजरीवाल यांना विचारा त्यांचं काय चाललेलं आहे ते. शरद पवारांना विचारा, उद्धव ठाकरेंना विचारा की इंडिया आघाडीत काय चाललंय म्हणून ते. हे आमचं म्हणणं नाहीये, आमचे वाक्य नाहीयेत. बघूयात काय होतं ते इंडिया आघाडीच. राहुल गांधींचं नेतृत्व स्पष्टपणे इंडिया आघाडी नाकारते आहे हे तर समोर आलेलंच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.